नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
प्रशांतदादा भागवत युवा मंचतर्फे महिलांसाठी खास पर्व म्हणून मनोरंजन संध्या दोन हजार पंचवीस हा भव्य कार्यक्रम जांभूळ येथे अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात जांभूळ परिसरातील माता भगिनींनी प्रचंड प्रतिसाद दिला. हसत खेळत गाणी, नृत्य आणि विविध स्पर्धांच्या माध्यमातून महिलांनी आपला लपलेला कलाविष्कार सादर करत रंगतदार वातावरण निर्माण केले. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रशांतदादा भागवत हे आमदार सुनील अण्णा शेळके यांचे विश्वासू शिलेदार असून सध्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. त्यांच्या पुढाकारातून महिलांसाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे गावोगावी त्यांना प्रचंड जनसमर्थन लाभत आहे. मनोरंजन संध्याच्या या माध्यमातून त्यांनी महिलांशी आत्मीय संवाद साधत समाजातील प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जाण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. कार्यक्रमाला तालुका युवक अध्यक्ष किशोरभाऊ सातारकर, आदर्श सरपंच संतोषभाऊ जांभूळकर, उपसरपंच एकनाथ अप्पा गाडे, माननीय उपसरपंच अंकुशभाऊ काकरे, माननीय सरपंच नागेश ओव्हाळ, मावळ तालुका विद्यार्थी अध्यक्ष सुशांत बालगुडे तसेच ग्रामपंचायत सदस्य रुपाली गायकवाड, स्नेहल ओव्हाळ, तृप्ती जांभूळकर, कल्पना काकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ईश्वर काकरे, प्रभाकर जांभूळकर, संजू जांभूळकर, विवेक काकरे, अरुण जांभूळकर, संदीप गाडे, भानुदास शिंदे तसेच हिंदू तेज मित्र मंडळाचे सर्व सभासद उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. विविध स्पर्धांमध्ये महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. विजेत्यांमध्ये प्रथम क्रमांक शिल्पाताई पोटवडे, द्वितीय क्रमांक अश्विनीताई पोटवडे, तृतीय क्रमांक जयश्री देशमुख, चतुर्थ क्रमांक जनाबाई जांभूळकर, पाचवा क्रमांक प्रतीक्षाताई काकरे, सहावा क्रमांक शीतलताई वायकर, सातवा क्रमांक वैष्णवीताई जांभूळकर, आठवा क्रमांक पुष्पाताई देशमुख, नववा क्रमांक मोनिकाताई जांभूळकर आणि दहावा क्रमांक रोहिणीताई काकरे यांनी पटकावला. या भव्य आयोजनामुळे जांभूळ परिसरात आणि संपूर्ण मावळ तालुक्यात प्रशांतदादा भागवत यांच्या कार्यपद्धतीबद्दल नव्या उत्साहाची लाट उसळली आहे. महिलांच्या सहभागातून उभे राहिलेले हे यश जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशांतदादा भागवत यांच्या बाजूने पोषक वातावरण निर्माण करणारे ठरले आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.